अनंत कौसाले गे मायभू तुझे मी पेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्यापुढे आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने सामर्थ्य नाशिवंत नाही. झिंगतो मी कळेना कशाला, जीवनात रिकामाच प्याला, रात्र काढली जागून सारी, चंद्रमाडा सकाळी चाला. तर आज बघा 14 मार्च म्हणजे सर आपल्या महाराष्ट्रामधले एक सुप्रसिद्ध गझलकार, गीतकार आणि सर आपले कवी सुरेश भट सर यांची आज पुण्यतिथी आहे. तर या महानतम कवीला, या महानतम गझलकारला विनम्र अभिवादन. तर चला सुरू करूया आजच्या लेक्चरला. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये सर आपण बघणार आहोत बघा काय, write the structure of IUPAC name for the expected major product obtained on differentiate of 3 methyl phenol. तर बघा आपला सर काय करायचं आहे, 3 मिथाईल फिनॉलचं नायट्रेशन करायचं आहे. म्हणजे सर त्यामध्ये.